नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत की ई पीक पाहणी न केल्यास तोटे होणार आहेत. तर ते कोणते तोटे होणार आहेत आणि ई पीक पाहणीची शेवटची तारीख काय आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. ई पीक पाहणी नोंदविण्यासाठी अंतिम मुदत ही पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे आणि पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे आता आपण पाहूयात. म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी नोंदवू शकता. आता पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे म्हणजे पहिलं म्हणजे चालू वर्ष जे आहे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा सातबारा निघणार नाही. जे जो सातबारा लागणार आहे तर तो या चालू वर्षाचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सातबारा निघणार नाही. त्यानंतर कर्ज प्रकरण करता येणार नाही. काही कर्ज प्रकरण करायचं असेल तर ते करता येणार नाही. त्यानंतर पीक विमा मिळणार नाही. त्यानंतर सात बारा क्षेत्र पडीक दिसेल. तर पीक नोंदणी न केल्यास हे तोटे होणार आहेत. त्यानंतर पुढे पाहूयात, सातबारा निगडीत योजनांचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे सातबाऱ्यासंबंधित काही योजना असतील की ज्या योजनांमध्ये सातबारा लागणार आहे तर त्या संबंधित योजनांचा लाभ घेता येणार नाही. सहा नंबर, खरेदी विक्रीसाठी अडचण येईल. जमीन खरेदी विक्रीसाठी अडचण येऊ शकते. त्यानंतर अनुदानासाठी अडचण येईल. काही ई पीक पाहणी नोंदणी जर नाही केली तर जे काही पिकासाठी मिळणार अनुदान असेल तर त्यासाठी अडचण येऊ शकते. पुढे भविष्यात नुकसान झाल्यास पिकांच्या नुकसानीचे ई पंचनामे होणार नाहीत. भविष्यामध्ये जर काही पिकाचं नुकसान झालं आणि त्याचा जर पंचनामा करायचा असेल ई पंचनामे तर ते होणार नाहीत. तर अशा प्रकारचे तोटे होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. त्याची अंतिम तारीख जी आहे ती पंधरा सप्टेंबर आहे. तरी सर्व खातेदार शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलवर ई पीक पाहणी D C S version three point zero point two app घेऊन आजच आपल्या पिकाची नोंदणी करावी. ई पीक पाहणीसाठी लागणारं जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. त्याचं नाव ई पीक पाहणी आहे, डी सी एस आणि व्हर्जन जे आहे ते three point zero point two असं आहे. तर हे लवकरात लवकर डाउनलोड करायचं आहे आणि पिकाची नोंदणी इथे करायची आहे. ही नोंदणी केल्यास यापासून होणारे जे तोटे आहेत ते होणार नाही आहेत आणि सगळ्या गोष्टी पिकासंबंधित ज्या काही असणार आहेत ऑनलाईन करण्यासाठीच्या त्या सगळ्या कोणत्याही अडचणीशिवाय पार पडणार आहेत. तर लवकरात लवकर ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करा आणि ई पीक पाहणी करून घ्या. अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.